हॅलो, नमस्कार आणि सर्वांना शुभ सकाळ. ओमचा आणि यांचा टिफिन बनवून झालेला आहे. दोघांनी नाश्ता करून दोघंही गेले आहेत आणि मी आता एक्सरसाइज करत आहे. आज जरा थंडी जास्त वाटत होती, त्यामुळे मी घरामध्येच एक्सरसाइज केली आणि त्यानंतर भाजी संपली होती, तर म्हटलं चला सकाळी सकाळी छान फ्रेश भाजी मिळते आमच्या इथे, तर तिथून भाजी घेऊन आले. तर बघा, भाजीमध्ये आणलेली आहे ही मेथीची खूप छान फ्रेश भाजी भेटली, तर मेथी आणलेली आहे, वांगी आणली, त्यानंतर संत्रीसुद्धा खूप छान भेटल्या. आणि ही बघा लाईट ग्रीन कलरची जी बोरं आहेत ना, मी पहिल्यांदाच आणलेली आहेत, पण खूप छान लागली. आणि सध्या बाजारामध्ये ना गाजर खूप छान भेटत आहेत, सीझनच आहे गाजरचा. तर मी अर्धा किलो गाजर आणलेले आहेत आणि याचा हलवा आज बनवणार आहे. गाजरचा हलवा तर बनवायचा होता, पण माझ्याकडे खवा नव्हता. तर जेव्हा कधी खवा नसेल ना, त्यावेळी मी मिल्क पावडरचा वापर करून खवा बनवते घरच्या घरीच. बघा, इथे मी 2 वाटी मिल्क पावडर, 1 वाटी दूध आणि 1 वाटी तूप असं प्रमाण घेतलेलं आहे. असं एकत्र करून आपल्याला जोपर्यंत त्याचा खवा बनत नाही ना, तोपर्यंत मीडियम फ्लेमवरती सतत असं ढवळत राहायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनटात त्याचा खवा तयार होतो. सतत ढवळत राहायचं आहे बघा अशा प्रकारे. आणि मग खवा तयार झाल्यानंतर तो आपण गाजरच्या हलव्यामध्ये वापरू शकतो. अशा प्रकारे बघा खवा तयार होत आलेला आहे. आता हा खवा ना एका वाटीमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये मी गाजरचा हलवा बनवणार आहे. तर आधी गाजर किसून घेते. वरची साल मी अशा प्रकारे काढते, म्हणजे ना काय होतं, बारीक बारीक जी माती असते, मातीचे कण असतात ना, ते हलव्यामध्ये राहत नाहीत अजिबात. तर अशा प्रकारे वरचं साल काढून घेते आणि मग गाजर स्वच्छ धुवून किसून घेते. अनेक जण ना गाजरचा हलवा कुकरमध्ये सुद्धा बनवतात. दूध, साखर आणि गाजरचा किस एकत्र टाकून कुकरमध्ये शिजवतात, पण मी कधी तसा करून बघितलेला नाही, मी कढईमध्येच करते. तर बघा, गाजरची साल काढून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी ना मी 2-3 गाजर एकत्र धरूनच किसते, म्हणजे पटकन किसून होतं, एक एक गाजर किसत नाही. तर बघा अशा प्रकारे 3 गाजर मी हातामध्ये घेऊन सोबतच किसून घेतलेले आहेत. बहुतेक करून आपण गाजरचा जो हलवा आहे ना, तो या सीझनमध्येच बनवतो, जेव्हा हे लाल गाजर मार्केटमध्ये येतात. पण इतर वेळी जर आपल्याला खावासा वाटला ना गाजरचा हलवा, तर ऑरेंज कलरचे जे गाजर असतात बघा, त्याचा जरी आपण हलवा केला ना तरीसुद्धा छान होतो. मी बहुतेक वेळा बनवते जेव्हा लाल गाजरचा सीझन नसेल त्यावेळी, तो सुद्धा छान लागतो. जर तुम्ही कधी करून बघितलं नसेल तर नक्की करून बघा. तर आता बघा या ठिकाणी ना मी ज्या कढईमध्ये खवा बनवला होता ना, त्याच कढईत गाजरचा किस टाकलेला आहे. आणि अर्धा किलो गाजरसाठी मी जवळजवळ अर्धा लिटर दूध या हलव्यामध्ये टाकलेलं आहे आणि दुधामध्येच हा गाजरचा किस पूर्णपणे शिजवून घेतला आणि याच वेळी याच्यामध्ये साखरसुद्धा टाकलेली आहे. जेवढं तुम्हाला गोड हवं आहे तेवढी साखर तुम्ही याच्यामध्ये याच वेळी टाकायची आहे. 5-10 मिनिटांनंतर ना मी याच्यावर झाकण ठेवून याला शिजवून घेतला, म्हणजे पटकन हलवा शिजतो. तर बघा अशा प्रकारे 20 ते 25 मिनिट लागले मला हा हलवा पूर्णपणे तयार करण्यासाठी. इथे मी काजू, बदाम आणि मनुके आहेत ते कट करून घेते हलव्यामध्ये टाकण्यासाठी. हे आधी तुपामध्ये तळून मग मी हलव्यामध्ये टाकणार आहे. तर छोटे छोटे तुकडे करून घेते. आता हलवा थोडासा अजून शिजतोय तोपर्यंत मी लगेचच दुसरीकडे ज्वारीची भाकरी टाकून घेत आहे. आता दुपारच्या जेवणाची वेळ झालेली आहे आणि जेव्हा कधी आपल्याला भाकरी खायची असेल ना तर ती जेवणाच्या वेळेला टाकली ना गरम गरमच छान लागते. तर इथे ज्वारीची भाकरी करून घेते आणि भाजी तर माझी सकाळची शिल्लक होतीच, त्यामुळे भाजी काही करायची नव्हती. पटकन मग भाकरी केली, तोपर्यंत हलवासुद्धा तयार झाला. चला तर आता गरमागरम भाकरीसुद्धा तयार आहे. बघा किती छान टम्म अशी भाकरी फुगलेली आहे आणि इकडे आपला गाजरचा हलवासुद्धा तयार आहे. आता सर्वात शेवटी ना याच्यामध्ये जो खवा आपण बनवून घेतलेला आहे तो टाकायचा, व्यवस्थित मिक्स करायचा आणि अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी हलवा परतून घ्यायचा. आता आपला हलवा खाण्यासाठी एकदम तयार आहे. बघा किती छान टेक्स्चर आलेला आहे, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता मी ताट वाढून घेते आणि आजच्या जेवणामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. तर आजच्या जेवणामध्ये आहे सांडग्याची रस्सा भाजी, गाजरचा हलवा, लोणचं, काकडी आणि गरमागरम ज्वारीची भाकरी. तर तुम्ही पण या जेवायला. आणि आजचा व्लॉग मी इथे संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.